सणासुदीच्या काळात महिलांचा उत्साह वाढवण्यासाठी आणि त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी श्रीरामपूरमध्ये शिवसेनेने एक आगळावेगळा उपक्रम राबवला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रेरणेने आयोजित करण्यात आलेल्या या गौरी गणपती सजावट स्पर्धेने महिला वर्गात मोठा उत्साह निर्माण केला. शहरातील मातोश्री मंगल कार्यालयात या स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा पार पडला. शिवसेनेचे युवा नेते रवींद्र जाधव यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमात लकी ड्रॉ पद्धतीने विजेत्यांची निवड करण्यात आली. स्पर्धेत भाग घेतलेल्या प्रत्येक महिलेचा सन्मान करण्यात आला. उत्कृष्ट सजावट केलेल्या विजेत्या महिलांना पैठणी साडी आणि मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. या स्पर्धेत सौ अश्विनी मुळे यांनी प्रथम क्रमांक पटकावला. त्याचबरोबर मनीषा बोऱ्हाडे द्वितीय तर शीतल बचाटे यांनी तृतीय क्रमांक मिळवला. कार्यक्रमाला शिवसेनेचे जिल्हाप्रमुख नितीन अवताडे, माजी आमदार भानुदास मुरकुटे, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, हिंदुत्ववादी नेते सागर बेग आणि शिवसेनेचे नेते संजय छल्लारे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच उपजिल्हाप्रमुख राजेश तांबे, तालुका प्रमुख प्रदीप वाघ, पत्रकार समीर माळवे यांच्यासारख्या प्रमुख व्यक्तींची उपस्थिती लक्षवेधी होती. यावेळी कुमारी तेजस्विनी शिंगारे हिने केलेल्या भाषणाने उपस्थितांच्या मनात देशभक्तीची भावना जागृत केली.
केलेल्या या स्वराज्याची, या हिंदू धर्माची आज माझ्या महाराष्ट्राला गरज आहे. अहो, कारणही तसंच आहे. इंदोरीकर महाराज आपल्या सर्वांचे प्रिय आहे. इंदोरीकर महाराज एका ठिकाणी आपल्या वक्तव्यामध्ये असं म्हणतात की आमचं रक्त इतकं हलकट नाही की त्याच्यावर कोणीही प्रेम करावं, आमचं हृदय इतकं हलकट नाही की त्याच्यावर कोणीही प्रेम करावं. मग आजच्या या काळात आमच्या लेकींचं, आमच्या कन्यांचं हृदय इतकं हलकट कधीपासून झालं की ते एका मुघलाला जाऊन मिळावं? कधीपासून झालं एवढं हलकट आमचं रक्त?
तुम्ही जमलेल्या या माता भगिनींना या निमित्ताने सांगायचा माझा हाच प्रयत्न आहे की आपण सुद्धा धर्माच्या कामामध्ये सक्रिय होणं गरजेचं आहे. आपल्या मुलांना, आपल्या मुलींना धर्म कार्यात उतरवणं गरजेचं आहे. त्यांना धर्मांबद्दल ज्ञान देणं गरजेचं आहे.
बाकीच्या धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी महिला पुढे येतात, परंतु राजकारण हे क्षेत्र देखील महिलांसाठी चांगलं आहे. महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी, समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी, महिलांना सक्षम करण्यासाठी राजकीय व्यासपीठ देखील आपल्याला राजकीय व्यासपीठावर देखील आलं पाहिजे, महिलांनी पुढे आलं पाहिजे आणि त्यासाठी शिवसेनेचे द्वार, शिवसेनेचं व्यासपीठ आपल्यासाठी खुलं आहे, शिंदे साहेबांचं व्यासपीठ आपल्यासाठी खुलं आहे. मी आपल्या शिवसेनेच्या वतीने आपल्या सगळ्या महिलांना विनंती करतो, आपल्या सगळ्या सगळ्या महिलांना आवाहन करतो की आपण शिवसेनेच्या व्यासपीठावरती या, शिवसेनेच्या कार्यामध्ये सहभागी व्हा आणि या आपल्या महिलांचे आणि समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घ्या, एवढीच या निमित्ताने विनंती करतो.
कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल रवींद्र जाधव आणि सागर बेग यांनी उपस्थित महिलांचे आभार मानले.
अशा कार्यक्रमांमुळं आमच्या माता बहिणीला घराच्या बाहेर निघून आणि ते जे मेहनत घेतात त्याचा फळ म्हणून त्यांना आज दिलं गेलेलं आहे. आणि अशा करून आता ह्या वर्षी जो रविभाऊ जाधव यांच्या माध्यमातून जो कार्यक्रम घेण्यात आला, या कार्यक्रमांमुळं नक्कीच पुढच्या वर्षी महिलांची गौरी गणपती बसवायची संख्या वाढेल आणि ह्या कार्यक्रमामुळं आज समाजामध्ये चांगला मेसेज गेलेला आहे आणि हिंदू धर्माचे लोकांनी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा करायला पाहिजे असं आम्ही सर्वांना विनंती करतो.
सर्व लाडक्या बहिणींचे माझ्यातर्फे जाहीर आभार मानतो.
काळे यांनी वर यायचंय. शिवसेनेचे संजयजी शिंदे यांचा सत्कार करा. त्यानंतर संजयजी साळवे
या कार्यक्रमाचे आयोजन.
यांचा सत्कार छल्लारे साहेब करत आहे. संजयजी.
हा अनोखा उपक्रम महिलांना सण उत्सवात सहभागी होण्यासाठी आणि त्यांच्या कलेला प्रोत्साहन देण्यासाठी एक उत्तम संधी ठरला. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.